हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग एवढा भन्नाट होणार आहे, पुढे पहा. हे तर चाललेलं आहे केसाला कलप करायचं घरच्या घरी. सकाळी झालेली आहे माझी देवपूजा वगैरे झालेली आहे, मी चहा वगैरे घेते. आज आहे संडे स्पेशल. संडे म्हटलं की आपलं मटण आलंच. पूर्ण वगैरे रेसिपी मी व्हिडिओ नाही टाकला, डायरेक्ट थोडं थोडं फक्त हे केलेलं आहे. आणि तुमच्याकडे पण र मटण असतं का रविवारी? आम्ही रविवार म्हणण्यापेक्षा मटणवारच म्हणतो. मस्त असं मटण वगैरे बनवून झालेलं आहे. आणि बघा इकडे अशा पद्धतीने आम्ही जेवायला बसलेलो आहे. सुकं मटण वगैरे न करता हाय असं गावरान पद्धतीने केलं होतं मस्तपैकी असं. तर बघा आम्ही नंतर फिरायला गेलो बाहेर धबधब्यावर. ते बघा भरपूर अशी लोकं आहेत आणि मस्त वाटतं वातावरण, तुम्ही बघू शकता कसं आहे. थोडेफार इकडे तिकडे व्हिडिओसुद्धा काढले आम्ही, रील्स बनवले आणि खूप छान असं आहे नजारा, खूप छान दिसतो. थोडेफार फोटोसुद्धा काढले. हे बघू शकता तुम्ही, ह्या डोंगरामधून एवढा वाफ येत होती. हे पूर्ण पांढरं पांढरं जे दिसतं ते वाफ आहे. मस्त अशी छान वाफ येत होती. मेन महत्त्वाचं म्हणजे पाऊससुद्धा येत होता. ते बघा त्यांचे कसे एन्जॉय चाललं होतं. मुलांनीसुद्धा खूप एन्जॉय केला. तर भिजल्याच्या नंतरचा व्हिडिओ आहे. आणि नंतर आम्ही घरी आलो आणि गरम गरम चहा आणि त्याच्याबरोबर मंचुरियन घेतलं. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा वाटला नक्की काटा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.